नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या कांदाच्या बाजारभावात आपल्याला मागच्या मागील काही दिवसाच्या तुलनेत किंचितशी वाढ झालेली हे आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आता बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि ज्यांच्याजवळ कांदा हा शिल्लक आहे त्यांना प्रश्न पडला आहे की सध्या चालू दराने कांदा विकावा की आणखीन कांदा दर वाढण्याची वाट बघावी आणि त्यानंतर आपला कांदा विकावा. आता मित्रांनो, आपण याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभाव वाढू शकतात काय, कांदा बाजारभाव वाढायला पोषक वातावरण आहे का, याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या आप, आपल्या मित्रांनो अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, या कांदा दर जर मित्रांनो वाढले तर कांदा दर वाढण्याचे नेमके काय कारण असणार आहे हे मित्रांनो आता आपण प्रथम जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यावर्षी कांदा लागवड ही घटलेली आहे. कांदा लागवड घटून मित्रांनो जे सरासरी उत्पादन आहे याच्यामध्येही मित्रांनो मोठी घट यावर्षी झालेली आहे. मित्रांनो, यावर्षी जो कांद्याचा जो मित्रांनो मुख्य बेल्ट आहे हा आहे मित्रांनो आपल्या संपूर्ण भारतात नाशिक. मित्रांनो, यावर्षी नाशिकच्या भागात कांद्याची लागवडी कमी झाली. कांद्याची लागवड कमी होऊन मित्रांनो यावर्षी नाशिकच्या भागात पाण्याची टंचाई ही आपल्याला पाहायला मिळाली. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली त्यांनाही मित्रांनो पाण्याच्या अभावी आपले कांदा पीक हे मित्रांनो अर्ध्यावर सोडावे लागले आणि त्यामुळेच मित्रांनो यावर्षी उत्पादनात बऱ्याच प्रमाणात मोठी घट आहे. ज्या शेतकरी मित्रांना मित्रांनो चांगले उत्पादन आले त्यांनी यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी थोडा बरा भाव असल्या कारणाने तो कांदा आपला डायरेक्ट शेतावरूनच विकण्यास मित्रांनो प्राधान्य दिले. यावर्षी जास्त शेतकऱ्यांनी कांदा साठवणुकीकडे कल हा दिला नाही, कारण मित्रांनो कांद्याला मोठ्या प्रमाणात खर्च येते. तो खर्च त्या तो मित्रांनो खर्च असल्या कारणाने शेतकऱ्यावर प्रचंड कर्ज होते, म्हणून त्या कर्जाचा भरणा करण्यासाठी शेतकरी हा त्याच वेळेस कांदा विकण्यास सध्या मित्रांनो प्राधान्य देत आहे. त्यामुळे मित्रांनो यावर्षी मागच्या वर्षी मागच्या वर्षी मित्रांनो जेवढी कांद्याची साठवण होती तेवढी मित्रांनो यावर्षी नसणार असणार नाही आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभाव वाढण्यास पोषक वातावरण हे मित्रांनो निर्माण होऊ शकते. सध्या मित्रांनो जर आपण बाजार समित्याची जर आवक बघितली तर मागच्या काही दिवसाच्या तुलनेत आता आवक ही मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात कमी होत आहे, कारण आता शेतकऱ्यांजवळचा कांदाही संपत आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कांदा विकायचा नाही ते मित्रांनो आणखीही महिना दोन महिने कांदा हा विकणार नाही. म्हणून मित्रांनो येत्या काळातही कांद्याची आवक ही मित्रांनो कमी होण्याची शक्यता आहे आणि परिणामी कांदा बाजारभावात वाढ होऊ शकते. आणि मित्रांनो जर असे झाले नाही, कांदा बाजारभाव वाढले नाही आणि कांदा बाजारभावात जर अजूनही घट आली तर मित्रांनो याचे काय कारणे असू शकतात हे पण आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो सरकारने नाफेड आणि एन सी एल या दोन कंपन्यांना पाच लाख मेट्रिक टन कांदा कांद्याचा बफर स्टॉक करण्याचे आदेश दिले आहेत. आता मित्रांनो, या कंपन्यांनी कांद्याची खरेदीही सुरू केलेली आहे. म्हणजेच आता जेव्हा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यात जर कांदा बाजारभाव वाढले किंवा मित्रांनो सरकारला ही पूर्ण आशा आहे की या महिन्यामध्ये कांदा बाजारभाव वाढतीलच, त्यामुळे हा जो पाच लाख क्विंटलचा जो जो बफर स्टॉक आहे हा मित्रांनो सरकार मार्केटमध्ये उतरवेल, कमी भावाने आपला कांदा हा मार्केटमध्ये मित्रांनो विक्री करेल, परिणामी कांदा दर हे मित्रांनो पडतील. असे जर मित्रांनो झालं तर येणाऱ्या काळात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो फायदा व्हायला पाहिजे हा मित्रांनो होणार नाही. त्यासोबत मित्रांनो सरकार एक लाख मेट्रिक टन कांद्याचं विकिरण करणार आहे. म्हणजे म्हणजे मित्रांनो विकिरण विकिरण म्हणजे काय, म्हणजे मित्रांनो त्या कांद्याची क्वालिटी अधिक अधिक अधिकाधिक सु सु सुधारणार आहे आणि तो कांदा मित्रांनो जो आपला साधारण कांदा असते याचा मित्रांनो जो साठवून ठेवण्याचा कालावधी असते हा मित्रांनो चार ते पाच महिने हा कांदा खराब होत नाही. पण मित्रांनो हा जो विकिरण केलेला कांदा आहे हा मित्रांनो सात ते आठ महिने किंवा मित्रांनो एक एक वर्ष हा चांगला राहते. त्यामुळे मित्रांनो याचा जो घाटा होणार आहे हा शेतकऱ्यांनाच होणार आहे आणि कांदा बाजारभावावर हा घटक परिणाम हा पाडू शकतो. म्हणून मित्रांनो अशा जर काही ह्या परिस्थिती आहेत ह्या मित्रांनो जर सरकारने आपला कांदा मार्केटमध्ये उतरवला तर कांद्यामध्ये जे अपेक्षित वाढ आहे ही मित्रांनो होणार नाही आहे. मात्र जे शेतकरी बांधव आहेत आपल्या शेतकरी बांधवांनी आपला कांदा जर मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात विक्री केला आणि आपली गरज पाहून जर मार्केट आणि मार्केटचा मित्रांनो पूर्ण अभ्यास करून जर आपल्या कांद्याची विक्री केली तर मित्रांनो नक्कीच कांदा बाजारभाव वाढतील. पण तुम्ही जर आपला सर्वच्या सर्व कांदा जर तुम्ही एकाच दिवशी विकत असाल किंवा सर्वजण असंच जर आपलं प्लॅनिंग करत असाल तर मित्रांनो कुठेतरी याचाच घाटा हा आपल्या शेतकरी वर्गालाच होणार आहे. म्हणून मित्रांनो कांदा तुम्हाला जेव्हाही विकायचा असेल तेव्हा मित्रांनो सुरुवातीला मार्केटची पूर्ण परिस्थिती पहा आणि पूर्ण अभ्यास करूनच आपला कांदा विका, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक आहे त्यांना याचा फायदा होईल. आणि मित्रांनो माझ्या अंदाजे यावर्षी जुलै महिन्यापासून कांदा दरात वाढ ही होणार आहे आणि कांदा दर हा मित्रांनो नक्कीच तीस ते पस्तीस रुपयाचा पल्ला हा मित्रांनो गाठू शकते. म्हणून मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते, तुमचे मत काय हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि तो जर तुमचे काही आणखी काही कांदा बाजारभावासंबंधी जर प्रश्न असतील तर तेही मित्रांनो आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.